नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवरती दररोज आपल्याला पी एम किसान सन्मान निधी सतराव्या हप्त्याबद्दल अपडेट दररोज मिळत राहतात. तर मित्रांनो, आता पी एम नरेंद्र मोदी यांनी अठरा अठरा सहा दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच वाजता पी एम किसान सन्मान निधीचा हतरा सतरावा हप्ता वितरित करण्याची घोषणा केली आहे. पण मित्रांनो, खरोखरच हे श हे सरकार शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला लाईव्ह मला आलेला बँकेचा मेसेज मी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जमा झालेला आहे याचा मी तुम्हाला मॅसेज दाखवणार आहे. तर मित्रांनो, मला सध्या लगे आताच या वेळेतच मॅसेज आलेला आहे, तर तो मॅसेज आपण या मोबाईलमधून बघूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता की हे इथे बँकेचा मेसेज मला आलेला आहे. व्ही के जी बी हे बँकेचे नाव आहे आणि यामध्ये बघू बघू शकता मित्रांनो तुम्ही, आर एस दोन हजार रुपये has been credited as per P M Kisan Samman Nidhi Yojana in your account अठरा सहा दोन हजार चोवीस बॅलन्स अवेलेबल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पी एम किसान सन्मान निधीचा हप सतरावा हप्ता नरेंद्र मोदी यांनी सहा अठरा तारखेला येथे संध्याकाळी देण्याची घोषणा केली होती. मित्रांनो, खरोखरच हे सरकार शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही मॅसेज बघू शकता, मला आता सध्या सात वाजून पस्तीस मिनिटांनी येथे मॅसेज आलेला.